कापरे परिवारावर अन्याय झालेला होता, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आजच्या प्रसंगाला जे शहा बिल्डर होते त्या शहा बिल्डराने त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे. त्यांची जी जमीन होती ती बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बळकावल्यानंतर कापरे परिवार एक संतापलेल्या परिस्थितीमधून आज या ठिकाणी त्यांचा पुतळा या ठिकाणी लावलेला आहे. या भ्रष्ट बिल्डरचा त्यांना माती घालण्याचा हा प्रकार म्हणजे कापरे परिवाराने काय केलं, त्यांच्यावर जो अन्याय झालेला होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी समाजाचं लक्ष या ठिकाणी लक्ष करण्यासाठी आज आपण पाहतो की या पुतळ्याला ते माती घालणार आहेत. तर मी आपण जाणून घेणार आहोत की का
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणते घेत नाही, कोण म्हणते घेत नाही. जमीन आमच्या हक्काची. या परप्रांतीय गुंड बिल्डरचं करायचं काय? या परप्रांतीय बिल्डरचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची. माती खिलाव माती में मिलाव, माती खिलाव माती में मिलाव, माती खिलाव माती में मिलाव. या परप्रांतीय भ्रष्ट बिल्डरचं करायचं काय? एक परप्रांतीय बिल्डरचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. माती खिलाव, माती खिलाव.
आपण पाहिलेलं आहे की भ्रष्ट बिल्डरचा पुतळा उभा केलेला आहे आणि त्यांना या कापरे परिवाराने माती घातलेली आहे, त्याच्या तोंडामध्ये माती घातलेली आहे आणि त्यांनी त्यांच्यावर अन्याय केला, त्यांची जमीन लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला मातीत गाडण्याचं काम केलेलं आहे, त्याला चपलाने मारलेलं आहे. आणि असे जे परप्रांतीय बिल्डर या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे अशा पद्धतीने जमीन लाटण्याचा प्रयत्न करतात, त्यांना त्यांचा धडा शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.